श्री शिवाय नमस्तुभ्यम. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथमच राहता तालुका येथील पिंपरी निर्मळ गाव म्हणजे शिर्डीजवळ आदरणीय जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर सुजयदादा विखे साहेब यांच्या संकल्पनेतून शिवमहापुराण कथेचं भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे आणि या सर्व आयोजनाचा लाभ या अहिल्यानगर जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील अनेक भाविकांना मिळत आहे आणि जगामध्ये रेकॉर्ड ब्रेक अशी या ठिकाणी संकल्पना आयोजित केलेली आहे. तरी सर्वांनी याचा जरूर लाभ घ्यावा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तुम्ही पाहिलं नसेल असं कधी. एक मिनिट घोडेकर साहेब, हो एक मिनिट एक मिनिट.
तिथंच आहे.
चल.